Kalpana Patil Cookingमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे काटे बांगडा मच्छीचा झणझणीत रस्सा. काटे बांगडा मच्छी बोलले म्हणून तुम्हाला वाटलं असेल फ्रेंड्स बांगडा मच्छी, पण ही बांगडा मच्छी नाही, ही खूप वेगळी आहे बांगडा मच्छीपेक्षा. तुम्ही बघू शकता इथे आपण एक वाटा घेतलेला आहे आणि ही मच्छी आपण मच्छीवाल्या काकीकडून साफ पण करून घेत आहे. तुम्ही बघू शकता या मच्छीला वरून एक काटा असतो जो काकी काढून घेत आहे. या पद्धतीने तो काटा काढून घ्यायचा असतो आपल्याला. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स, कारण आपण मच्छी फ्राय पण करणार आहे आणि रस्सा पण बनवणार आहे, त्यामुळे थोडासा मोठा व्हिडिओ झालेला आहे. आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. या मच्छीवाल्या काकी आहेत, मध्येच त्या मला बोलले की मला पण व्हिडिओमध्ये घे, म्हणून मग मी त्यांचा पूर्ण व्हिडिओ घेतला. खूप छान काकी आहेत त्या बोलायला पण. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मच्छी जर घरी कधी साफ करायची वेळ आली तर तुम्ही या पद्धतीने घरी पण मच्छी साफ करू शकता. फ्रेंड्स, मी रात्रीच्या 11 वाजता व्हिडिओ एडिट करत आहे, त्यामुळे आवाज थोडासा वेगळा येईल, प्लीज समजून घ्या. इथे आपण घरी आणल्यानंतर मच्छी 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण मच्छीला हळद मीठ लावून घेऊ. त्यासाठी इथे आपण पाव चम्मच हळद घेतलेली आहे, ती आपण घालून घेऊ. त्यासोबतच आपण अर्धा छोटा लिंबू घेतलेला आहे, तो पण आपण पिळून घेऊ आणि थोडंसं मीठ पण आपण घालून घेऊ. जास्त पण मीठ नाही लावायचं फ्रेंड्स, पाव चम्मच मी मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मच्छीला व्यवस्थित लावून घेऊ. ही मच्छी चवीला खूपच छान लागते फ्रेंड्स, या पद्धतीत एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्ही नेहमी याच पद्धतीत बनवाल. इथे आपण मच्छीला व्यवस्थित हळद मीठ लावून घेतलेली आहे. आता आपण 6 ते 7 मिनिटं मच्छी झाकून
आपण रस्सा बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता ओलं खोबरं घालून घेऊ. ओलं खोबरं तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि इथे आपण 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते पण आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. आणि त्यासोबतच आपल्याला भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊ आणि हे सर्व साहित्य मिक्सरला लावून बारीक वाटून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे, मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे आपण. आता आपण आपली मच्छी फ्राय झालेली आहे की नाही त्यासाठी इथे आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण आता 1.5 ते 2 पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 6 ते 7 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ. फोडणीमध्ये लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्यामुळे मच्छीचा रस्सा खूपच छान तयार होतो फ्रेंड्स.
आता हा लसूण आपण मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊ. लसूण पण छान असा परतलेला आहे. त्यामध्ये आपण आता पाव चम्मच हळद घालून घेतलेली आहे. त्यासोबतच आपण 1 चम्मच काश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे आणि अर्धा चम्मच आपण मिक्स मसाला घालून घेऊ. अर्धा चम्मच आपण गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चम्मच आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता फ्रेंड्स. मसाले परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे फ्रेंड्स. आता आपण जे वाटण बनवून ठेवलं होतं फ्रेंड्स ते घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ सर्व साहित्य आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण राहिलेलं होतं फ्रेंड्स, त्यामध्ये मी पाणी घालून तेच मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊ आणि आणखी 2-3 मिनटं मसाला छान परतवून घेऊ.
तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मस्त असा मसाला परतवून झालेला आहे आपला. आता आपण मच्छी घालून घेऊ.
आता आपण कोकम घालून घेऊ फ्रेंड्स. इथे मी 3 तुकडे घेतलेले आहे कोकमचे. कोकम किंवा चिंचेचा कोळ तुम्ही वापरू शकता. आता आपण पाणी घालून घेऊ. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे फ्रेंड्स. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता.
पाणी घातल्यानंतर आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ. मच्छीला पण आपण थोडंसं मीठ लावलेलं होतं फ्रेंड्स, त्यामुळं ते लक्षात ठेवूनच आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊ आपण मीठ घातल्यानंतर. आता आपण झाकण ठेवून मच्छी 7 ते 8 मिनटं शिजवून घेऊ. मच्छी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही फ्रेंड्स. 7 ते 8 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, किती सुंदर असा रसा तयार झालेला आहे. एकदम छान अशी तर्री पण आलेली आहे. इथे आपला स्वादिष्ट काटे बांगडा मच्छीचा रस्सा किंवा कालवण तयार झालेला आहे फ्रेंड्स. खूपच स्वादिष्ट असं हे कालवण तयार झालं होतं फ्रेंड्स, कारण मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ एडिट करत आहे, त्यामुळं खूपच चविष्ट हा रस्सा आणि मच्छी झाली होती. नक्की तुम्ही पण या पद्धतीत ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांना शेअर पण करा फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.